मग ते सर तर काय गोड बोलता बाबा तुमच्याशी.
आणि
दग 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 असं वाटतंय पडतंय काय म्हणून. कपासाठी डायरेक्ट टोपलीच उचलून आणली याने. हा. काढण्यासाठी काय घेतलंय? दात कोरायच्या काड्या. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉग. आज सकाळी सकाळी बाहेर निघालोय, तर बघा बाहेर जोरदार पाऊस चालू होता आज सकाळीच. म्हणजे पावसाने पुन्हा जोर धरला आमच्याकडे. बघा आमच्या इथं कसं पाणी, म्हणजे आमच्याकडे पाऊस जोरात होता, रात्री पण होता आणि आता पण चालू आहे, थोडा थोडा आहे. आता 5 मिनिटात जोरात येतो आणि 5 मिनिटात लगेच निघून जातो. म्हणजे पावसाची सुरुवात तशीच आहे. अजून मला वाटत नाही की पाऊस गेला आहे म्हणून, कारण काही जाणार नाही. आता गणपती आहेत, गणपतीमध्ये पाऊस पडणारच. आज आहे सोमवारचा उपवास आणि तेजूने आणले काय माहे बटाट्याच्या तळलेल्या चकल्या. बाकी ना काय बनवलं, एवढंच बनवलंय.
नाही नको, मी नाही खात.
दुसऱ्याने काय बनवलं
नाही, मी खात नाही.
का? साबुदाणा पण नाही, नाही आलो नाही उपवास आहे आईचा.
भूक लागली तर खाईन नाही.
डेकोरेशन आणलं होतं ते बघण्यासाठी चाललो आहे आता, कारण ठेवलेलं आहे डेकोरेशन कसं काय त्याने बसवलं का नाही. अगं बसवलं म्हणजे अजून आम्ही सगळेजण मिळूनच त्याला डेकोरेट करू, अजून वेळ आहे. तर बघतो आता रवी असं डेकोरेशन ठेवलं आहे इथं, म्हणजे अजून आम्हाला मधल्या घरात ठेवायचं, ते इकडे ह्या घरात ठेवणार आहे गणपती बाप्पा. तर अजून वेळ आहे, तर मी सध्या बघायला आलो तो कसं काय झालंय काय नाही. कुठे गेला स्वरूप? काय म्हणला तुला?
म्हणला मी नाही येत.
काय म्हणला? नाही येत बोलला, शाळेत येत नाही बोलला. अरे त्याला म्हणा 3 वाजता शाळा सुटणार आहे म्हणा, आज सुट्टी होती, आज नाही सुट्टी.
उद्या.
उद्यापासून तुला गणपती बसायच्या सुट्ट्या लागतील ना. किती दिवस सुट्ट्या माहिती आहे का? 10 दिवस.
हा, उद्या.
10 दिवस सुट्ट्या म्हणल्यावर लय भारी ना.
आज
बुधवारपासून,
उद्या, उद्यापासून, उद्यापासून.
परवापासून ना आपल्या बापाचं तिथं. तू 3 वाजता जाशी, 3 वाजता घ्यायला तुम्हाला दोघांना. हो चला, हे चालले दोघं जण शाळेत, आता आम्ही मोकळे. उपवास आहे, उपवासाचं फराळ मी सगळं बनवून दिलं आहे तेजूने मस्त. आता मला खायचं आहे, त्यामुळे आईला पण बसवलं बाजूला, आई पण खाणार मी पण खाणार. कारण की आज बघा साबुदाणा आहे, चकले आहेत, त्यानंतर मठ्ठा पण बनवला आहे.
चकल्या.
आणि हे खाल्ल्यानंतर मला नाही वाटत की उपवास दिवसभर भूक लागेल म्हणून. सकाळी पण तसंच केला, म्हणजे फराळाचं तसंच केलं होतं, आता पण तेच आहे. त्यामुळे
हो.
आज ना आमच्या शाळेत खूप मजा होती.
काय खाल्लं बापा तुम्ही ना आज शाळेत?
खिचडी आणि सरांनी आम्हाला लाडू दिले.
माय हो, अजून? हं. बापरे, लाडू बी? मग ते सर तर काय गोड बोलता बाबा तुमच्याशी.
आणि
हं?
ते केक दिला.
माय हो.
केक पण दिला. हां, लय भारी भारी वस्तू भेटतात तुम्हाला शाळेत. दुपारी मस्त आलाय बघा माझ्यासाठी चाय, माझ्या मिसेसने बनवलाय. तिला दुपारी मला चहा पाजूस आलाय वाटतो.
अरे मी करतोय माझा छोटा कप दे.
तो कोणता कप आता तुझा छोटा?
छोटा.
छोटी कप बशी.
हो का? ए हे ओमला पण प्यायचा आहे चहा, माझा झालाय पिऊन आता.
टोपलीमध्ये खाली.
कपासाठी डायरेक्ट टोपलीच उचलून आणली याने. हा काय रे ओमा?
ही नाही ना बोब.
अरे हे काय उचलून आणला एवढं तू बाड बिस्तारा? आ तो कप नाही रे तो.
घेतला ना तो तुमच्या लहानपणीचा होता.
हा माझ्या लहानपणीचा नाही रे, माझ्या लहानपणी ना ग्लास होता एवढा छोटासा.
हा तोच होता तो.
तो न होता, तो ग्लास दुसरा होता, तो लोहाराला आहे. ते बघ तुझी कप आली. हा कुठे झालास?
घरी.
का रे?
सुट्टी झाली.
5 वाजले का?
तर
काय कसली मोटर आहे?
मोटर कसली असते?
पाण्याची?
हा.
आयला आली सुट्टी, आता निलू चाललाय घरी. बाबूने काय आणलं खायला बघितलं का?
नाही बघितलं, काय आणलं?
अरे ते मला म्हणले होते की काहीतरी ते ते नसतात का ते मस्का पाव, ते खायचे होते त्यांना.
हा.
ओम्यानं पण आणलं होतं घरी. चल मग फिरायला बाहेर भाऊजीला घेऊन मी, परंतु इथं पाऊस सुरू झाला त्यामुळे मी थांबून गेलो, कारण की पावसामध्ये मला गाडीवर आहे मी, तर त्यामुळे आम्ही ओले होऊन जाऊ. त्यामुळे आता छत्री पण आणली भाऊजीने. बघा भाऊजी म्हणजे सगळा विचार करून ठेवतात <laughs> म्हणजे त्यांना माहीत असते इकडच्या पावसाचा भरोसा नाही, त्यामुळे छत्री कायमस्वरूपी हाताशी असावीच, त्यामुळे भाऊजींचे कायम ठेवतातच. मित्रांनो मी मागच्या वेळेस आलो होतो मिठागरला, ते बघा त्या साईडला आहे मिठागर, परंतु आता सध्या इथं सगळं पाणी भरलेलं आहे. तर भाऊजींना पण बघायचं होतं, आम्ही दोघं जण इथं येतो. म्हणजे इथलं वातावरण एकदम शांत वातावरण आहे. समोरून रेल्वे ट्रॅक आहे बघा. बहुतांश लोक इकडे संध्याकाळी फिरायला येतात. आम्ही पण आज आलो, म्हटलं जाऊ कुठेतरी बाहेर फिरायला. तर पाणी भरपूर भरलेलं आहे बघा. हा खाडीचा नाला आहे आणि सगळं ब्रिज आलतो ना, मग गाड्या जातात ना याच्यावरून.
हलतो बघितला ब्रिज? ब्रिज हलतो. हा, ट्रक गेला ना, असा असा हल्ला थोडा.
हा हा मग ते सगळे ब्रिज आलता असे. तो नाशिकचा ब्रिज आहे ना तो पण तसा चालतो, धग धग धग.
हलतोय का असा असा
हा असं वाटतंय पडतंय काय म्हणून. <laughs> मग नाशिकला एक दिवशी काय झालं होतं माहिती का मित्रांनो, तुम्हाला पण सांगतो की आम्ही गाडी घेऊन चाललो होतो त्यावेळेस आहे ना अचानक ट्रॉफिक लागली आणि मी वरच्या ब्रिजला थांबलो.
घाबरलो.
तर अख्खा ब्रिज असा असा हलायचा ना, असं वाटायचं पडतो काय म्हणून खाली.
पडतोय.
आम्ही खूप वेळ इथं थांबलो. इथलं वातावरण बघून मनाला बरं वाटलं, परंतु सगळ्याकडनं गाड्या गाड्या येत आहेत, त्यामुळे काही इच्छा होत नाही इथं थांबायची. आवाज पण घुर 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 घुर. आम्हाला वाटलं होतं शांतता भेटेल इथं, पण इथं पण काही शांतता नाही, त्यामुळे आपलंच घर बरं, घरातच शांती लाभेल, बाहेर येऊन काही फायदा नाही. तर बघा हा एरिया आहे, इकडनं रिक्षा म्हणजे माझ्या बॅकला आहे ना स्टेशन आहे, वसई ईस्ट आणि वेस्ट दोघं पण स्टेशन आहेत. तर त्यामुळे इथं ये जा करणाऱ्या गाड्या भरपूर आहेत. बघा समोरून पण गाडी आली आहे. मी चाललोय घरी, कारण की वेळ पण झाली, आता वाजले 6, त्यामुळे संध्याकाळ होऊन जाईल, त्याच्या अगोदर आम्हाला घरी जावं लागेल. तर चला मित्रांनो भेटू पुन्हा.
कुठे गेला जिलेबी घ्यायला?
नाही मंचुरियन घ्या रे.
काय आता घरी स्वयंपाक बी करायला मंचुरियन बी आणलं.
एक तास, हा, एक तास.
एक तास काय म्हणते?
त्यांना
मला वाटलंच होतं मंचुरियन आणशील तुम्ही.
कसं काय तुला कसं काय माहिती? स्वप्न पडलं होतं का तुला?
नाही.
मग
वाटलं होतं.
हां, त्या मनात बी येतं का? आवडतं ना तुला, मग तुझ्यासाठी आणलंय खास मी.
काय म्हणा?
आजचा होता सोमवार, उपवास सोडतोय मी. वरण भात बनवलंय आणि मसाल्याची भाजी पण आहे, चपाती. सध्या ना वड्या खायला लय मस्त वाटतात या, पोथीच्या पानापासून बनवलेल्या असतात. मला लय आवडतात या वड्या.
सुटली बॉ, सुटली बॉ,
तुला मला सांग आता. हा नीट पाहिजे.
सुटली बॉ.
काय हडी
फोडायला.
आता हा टाईम आहे फोडायचा. हा तुला काय काय सुचतं कसं रे उमा?
मला दिसला तो या इथं.
कुठं ठेवलाय? काय बिघडवलं? चैन कोणी? बॅगेत ठेवून द्यायचा होता.
माझ्या
कशाला?
की कागदपत्र, कागदपत्र, कागदपत्र.
हा तुझे कागदपत्र आहेत? घेत जा ग बाई, रात्री मुंग्या असतात ग. चावल्या होत्या बरं का मला 2-3 मुंग्या काल. तुला चावत नाही का ग मुंग्या? हा तुला नाही चावत? मला 2-3 चावल्या होत्या पाटेला.
ओम्याच्या पायात काटा घुसलेला आहे, तो काटा काढायचा आहे.
ओम्याच्या काय रे ओमा, काय
हा. सकाळी माझ्या पायात घुसला
तुम्ही काट्यात फिरायला जातात कुठं ग?
आणि आता ओमच्या पायात घुसलाय.
कुठं गेला होता फिरायला?
शाळेत.
सँडल मध्ये होता.
सँडलमध्ये काटा होता. वा रे वा. बघा मित्रांनो, हे मायले का बाहेर कुठं जात नाही फिरायला, तरी पण निघलाच नाही.
म्हणजे निघलाच नाही.
मग आता भेटला का तुला? निघाला का तुझा ग? या दोघांच्या पायात काटे घुसलेत आज. हे बघा नवीन सिस्टम तुमच्याकडे आहे का असं? दात कोरायच्या काड्यांने काढतो आम्ही काटे.
झोपा खाली. हा, झोपा खाली.
आता बघा काटा का किती मोठा आहे बघावं लागेल. दिसतंय का?
मग हा काय ते?
बघू,
हा बघा.
मला तर काही दिसत नाही झाला.
हलू नको रे.
तुम्हाला दिसतंय मित्रांनो तर सांगा. आहे का दिसतंय का पण नक्की?
आहे ना, का मध्ये गेलेला.
कसं काय तुझ्या पायातला कोणी काढला मग?
तो उपटून फेकला.
कसं काय तू बाहेर कुठं गेली का तिची फिरायला? मला काही कळत नाही.
पाठ मागे नाही.
हा
मटकं फेकायला.
ते नाही का तुम्ही ना आणलेला तो?
काय हा
ते मटका. तो फोडला, तुम्ही नाही घेतलेला.
कसला मटका मग कोणी फोडला तो?
तो पाणी मम्मीने.
असं आहे का? मग तो टाकायला गेली होती का?
तोडला.
चला मित्रांनो, आजचा ब्लॉग करतो इथं एंड. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय. दिसतोय का? तुझा चष्मा काढून बघतेस आता. हिला चष्मा काढून काटा बघता येईल का नाही ते बघावं लागेल.